आपण आज करणार आहे सोपे झटपट होणारी, म्हणजे कोणती भाजी नसेल घरी आणि बटाटे तर असतातच, तर बटाट्यापासून सोपा चमचमीत पदार्थ बटाट्याचे काप. तर हे पाण्यात स्वच्छ एकदम पातळ एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाणी सगळं काढून घेतलं आहे मी यामधलं. आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे, तुम्ही हे नाही घातलं तरी चालेल, फक्त तिखट आणि म्हणजे लाल तिखट पावडर आता माझ्याकडे आहे त्यामुळं छान लागते म्हणून मी घातली आहे. नुसतं तिखट पावडर आणि मीठ हळद घातलं तरी मस्त लागतं आहे. तिखट पावडर, मीठ, हळद झालेलं आपलं. तर हे मिक्स करायचं आहे, थोडा वेळ लावून ठेवायचं आहे आणि नंतर मग फक्त बेसन नाही, बेसन तर नेहमीचं भजीसारखं होईल. रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये फ्राय करायचं आहे कमी तेलात, तळायचं पण नाही आहे, फ्राय करायचं आहे. त्यामुळं कमी तेलात झटपट खमंग कुरकुरीत पदार्थ तयार होतो. भाजी नसली किंवा भाजीबरोबरसुद्धा मस्त एक डिश तयार होती ही आणि छान लागती खमंग एकदम. बटाट्याचे काप एकदम पातळ कापून घेतलेत मी. त्याला हळद, तिखट, मीठ, आलं लसूणची पेस्ट आणि लाल मिरचीची पेस्ट लावली आहे, मीठ घातलं आहे आणि थोडा वेळ ठेवलं आहे 5 मिनटं. आणि आता याला मी रवा आणि तांदळाचं पीठ लावून शॅलो फ्राय करणार आहे. एकदम मस्त कुरकुरीत खमंग पदार्थ तयार होतोय. भाजी नसली किंवा भाजीबरोबर खाय. हे सगळं लावून ठेवून मी चपाती करून घेतली. चपातीच्याच तव्यामध्ये आता मी करणार आहे. त्याला पाणी सुटलं आहे, त्यामध्ये आता आपण थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि थोडासा रवा. रव्यामुळं आणि तांदळाच्या पिठामुळं मस्त कुरकुरीत होतं आहे आणि आतला बटाटा मस्त मऊ मऊ होतो आणि भजीसारखं जास्त तेल पण लागत नाही. ह्याला शॅलो फ्राय करणार आहे मी. हे आता चांगलं मिक्स करून घेऊया. पाणी सुटलं आहे त्यामुळे ते सगळं एकमेकाला लागून जाईल. एवढंच तेल घातलं आहे मी, थोडंसंच. पाणी सुटल्यामुळं छान ह्याला लागलं आहे. तेल गरम, तवा गरमच आहे, चपाती केली आहे त्यामुळं ते एक एक लावायचं आहे. त्याला असा मसाला पण थोडा लावायचा आहे रव्याचा. मस्त चिकटलं आहे त्याला पाणी सुटल्यामुळं. राहिलेला मी त्या बाऊलमधला पण वरून असं लावणार आहे नंतर. भजीसारखं हे तेलकट नाही होत, तळायला नाही लागत आणि पटकन आणि एकदम कुरकुरीत होतं मस्त. तुम्ही पण नक्की करून बघा. तर मी हे सगळं लावून घेते तव्यामध्ये. सगळं लावून घेतलं मी. थोडंसं तेल सोडायचं आहे कढईनं आणि झाकून पण ठेवू शकताय, पण मी नाही ठेवत झाकून. 5-10 मिनिटात भाजून होईल ते. तवा गरमच आहे, पलटायचं एक एक. थोडं भाजलेलं आहे, आपण आता दुसरी साईड अशी चिमट्यानं परतून घेऊया एक एक, म्हणजे सगळे छान भाजले जातील.
सगळे मी पलटून घेते आता एक एक बटाटा. परत थोडंसं तेल सोडून 5-10 मिनिटात झालेलं आहे आपलं मग.